की भविष्य आपल्या हाती रे, विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे, चला स्वागता सामोरे. मित्र, आजची मुले ती भविष्याची निर्माते आहेत आणि ती भविष्याची सुजाण नागरिक आहेत. भविष्यामध्ये देशाचं नेतृत्व करणारी आणि विविध देशामध्ये योगदान करणारी पिढी ही सक्षम बनली पाहिजे आणि ते सक्षम बनवण्याचं कार्य फक्त शिक्षणातून केलं जातं. आपल्या राष्ट्रासमोर आज अनेक आव्हाने आहेत. त्या आव्हानाला सामोरे जाण्यासाठी सर्वात महत्त्वाचं संसाधन म्हणजे ते मनुष्यबळ आहे. ते मनुष्यबळ म्हणजे आपले भावी नागरिक आहेत. त्या भावी नागरिकांना सक्षम बनवण्यासाठी शिक्षण व्यवस्था आवश्यक आहे. म्हणून प्रत्येक राष्ट्र हे आपापलं शैक्षणिक धोरण जाहीर करत असतं. त्याच धर्तीवर आपल्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची निर्मिती तब्बल स्वातंत्र्यानंतर 34 वर्षानंतर देशाचे चौथे शैक्षणिक धोरण जाहीर केले गेले. डॉक्टर के कस्तुरीरंगन यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय समितीने पूर्व प्राथमिक शिक्षणापासून ते उच्च शिक्षणापर्यंत तसेच सर्व व्यावसायिक शिक्षणांचा सर्वसमावेशक बाबींचा, सर्वंकष बाबींचा विचार करून 484 पानांचा दस्तावेज प्रस्तावित आराखडा 31 मे 2019 रोजी सादर केला गेला. त्यावर परत चर्चा विनिमय होऊन समाजातील अनेक घटकातील सहभागीदारांची मते घेण्यात आली. ते मते घेतल्यानंतर 66 पानांच्या दस्तऐवजाला 29 जुलै 2020 रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाने मान्यता दिली. हे आहे आपलं नवीन राष्ट्रीय शैक्षणिक 2020. या शैक्षणिक धोरणामध्ये शालेय शिक्षण, उच्च शिक्षण, लष्कराच्या बाबी आणि प्रत्यक्ष धोरणात अंमलबजावणीच्या बाबी हे चार आधारभूत स्तंभ आहेत. या धोरणाच्या प्रस्तावनेमध्ये सांगण्यात आलेलं आहे की अनुभव केंद्रित शिक्षण असेल, लवचिकता असेल, जिज्ञासू वृत्तीचा सन्मान केला असेल, जेणेकरून अध्यापनशास्त्रामध्ये वारंवार बदल सुद्धा होतील, हे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. प्राचीन काळातील वारसा, संस्कृती यांचा विचार म्हणजे सांगड घालून हे धोरण तयार करण्यात आलेलं आहे. या शैक्षणिक धोरणाच्या व्यवस्थेमध्ये मध्यभागी शिक्षक हा मध्यभागी त्याची केंद्रित भूमिका असेल. एवढंच काय, आपला भारत देश हा गरिबांचा श्रीमंत देश म्हणून ओळखला जातो. या गरिबांच्या श्रीमंत देशामध्ये दुर्बल, आर्थिक वंचित घटकातील मुलं आहेत, त्या मुलांना शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी कुठेही तो विद्यार्थी राहत असला तरी औपचारिक, अनौपचारिक शिक्षण व्यवस्था सुद्धा निर्माण केली जाईल, हे पण त्या मसुदेमध्ये सांगितलेलं आहे. एवढंच काय मित्र हो, सर्वांना सहशिक्षण, समता, उत्तरदायित्व, परवडणारे शिक्षण, गुणवत्ता या पाच मूलभूत तत्वावर आधारलेलं हे नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आहे. हे धोरण फक्त 484 पानाचा दस्तावेज नाही, तर भविष्यामध्ये भारताचे स्वप्न साकार करणारा एक मार्गदर्शक नकाशा आहे. यामधून विद्यार्थ्यांमध्ये जे ज्ञान आहे ते ज्ञान विकसित करून परिवर्तनशील ज्ञानसमाज आणि एक जागतिक ज्ञान महासत्ता तयार करण्याचे ध्येय समोर ठेवून हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 याची निर्मिती झालेली आहे. धोरणानुसार 2026-27 पर्यंत आपल्या विद्यालयातील मुलांना पायाभूत साक्षरता आणि अंकीय साक्षरता पूर्ण करणे हा महत्त्वाचा बदल आहे. शिवाय ते अपेक्षित असून त्यासह विद्यार्थ्यांमध्ये 6C develop करायचे आहे. Critical thinking.
क्रिएटिव्ह थिंकिंग, सर्जनशील विचार, कम्युनिकेशन, संवाद, कॉन्फिडन्स, आत्मविश्वास, कोलॅबरेशन, सहयोग, कम्पॅशन, करुणा या 6 C कौशल्य विकसित करण्याबरोबरच आपल्याला विद्यार्थ्यांबरोबर शिक्षकांनी सुद्धा त्यांच्या अध्यापन पद्धतीमध्ये बदल करणं आवश्यक आहे, बदल होईल असं सूचना आलेलं आहे. हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण विशिष्ट वैशिष्ट्याने पूर्ण बनलेलं आहे. विशेष म्हणजे मुक्त शिक्षण प्रणालीचा विचार या धोरणामध्ये केलेला आहे. आपल्या सामाजिक आणि आर्थिक घटकातील विद्यार्थी हे औपचारिक अनौपचारिक शिक्षण घेतील, पण कशाच्या माध्यमातून? तर NIOS, SIOS या काही शिक्षण संस्थांनी जो सिलेबस ठरवलेला आहे, जो काही त्यांचा मुक्त आणि दूरस्थ अभ्यासक्रम आहे, त्या अभ्यासक्रमाचा अवलंब केला जाईल, अंमलबजावणी केली जाईल हे सांगितलेलं आहे. आपल्या घरातील मूल मातृभाषेमध्ये जेव्हा शिकतं ते सहज शिकतं, एखाद्या अवघड संकल्पना त्याच्या सहज लक्षात येतात. परंतु जेव्हा एखाद्या घरामध्येच आपला एखादा व्यक्ती असा असतो की मातृभाषा सोडून, म्हणजे मातृभाषा म्हणजे स्थानिक भाषा, प्रादेशिक भाषा, वेगळी भाषा बोलतो. नवीन एज्युकेशन पॉलिसी काय म्हणते? न्यू एज्युकेशन पॉलिसी म्हणते की ज्या ठिकाणी शक्य आहे त्या ठिकाणी 5वी ते 8वी मातृभाषेमध्ये शिक्षण असेल आणि ज्या ठिकाणी शक्य असेल त्या ठिकाणी एक भाषा, एक भाषा ही स्थानिक भाषा ही एक भाषा असेल. आणि समजा ज्या ठिकाणी भाषा आणि माध्यम यामध्ये जर तफावत असेल ती सुद्धा तफावत वेगवेगळे पाठ्यपुस्तके पूर्ण करून, शिवाय विद्यार्थ्यांना अध्ययन सामग्री भाषा अध्ययन अध्यापन सामग्री देऊन आणि शिक्षकांना सुद्धा द्विभाषा अध्यापन पद्धतीसाठी प्रोत्साहन दिलं जाईल. त्यासाठी भाषा शिकणं महत्वाचं नाही, तर भाषा माध्यम बदलणं महत्वाचं नाही, तर ते द्विभाषा अध्यापन अध्ययन साहित्यातून भाषा कोणती आपल्याला शिकता येते, माध्यम बदलणं आवश्यक नाही हे त्यांनी सांगितलं आहे. हा मुक्त शिक्षण प्रणालीचा विचार बहुभाषिकता. एवढंच काय, अनुभवात्मक शिक्षण, कला, खेळ, क्रीडा, खेळ यांचं एकात्मिकरण होणार आहे. कलेच्या माध्यमातून आणि क्रीडेची सांगड घातलेली आहे. यामधून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होणार आहे. एवढंच काय, जेव्हा विद्यार्थी ग्राउंडवर जातो, मैदानावर जातो, त्या शारीरिक विकास डेव्हलप होतो. विद्यार्थ्यांचा मानसिक संतुलन जर ठेवायचं असेल तर शारीरिक विकास होतो. मित्र हो, सर्वात महत्वाचा जो बदल आहे आकृतीची शैक्षणिक संरचना 5+3+3+4. पहिला 5 वयोगट जो आहे 5 वयोगट 3 ते 8 साठी स्पेशल त्याच्या अभ्यासक्रम आराखडा तयार करण्यात आलेला आहे नवीन शैक्षणिक धोरणानुसार. नवीन शैक्षणिक धोरण काय म्हणते की बाल्यावस्थेमध्ये विद्यार्थ्यांचा जो विकास होतो तो उच्च शिक्षणामध्ये बाल अवस्थेतील विकास, उच्च शिक्षण, बाल आणि संगोपन यांचं जे आहे ते कायमस्वरूपी टिकून राहतं. म्हणून पहिले 5 बालवाटिका ते पहिली दुसरीपर्यंत त्यामध्ये विद्यार्थ्यांना ज्ञान आणि कृतीयुक्त अध्यापन करायचं आहे. पहिले 3, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी आणि 4, 9, 10, 11, 12 हा नवीन आकृतीबंध हा तयार करण्यात आलेला आहे. याबरोबरच विद्यार्थ्यांना विकासाच्या संधी आहेत, रोजगाराचा लाभ आहे, तंत्रज्ञान कुशलता आहे. विद्यार्थ्यांना पूर्व माध्यमिकसाठी कोडिंगचा सिलेबस असेल तर उच्च माध्यमिकसाठी AI artificial intelligence असेल, त्यामुळे मुलं आपली तंत्रज्ञान कौशल्यता सुद्धा सुधारू शकेल. एवढंच त्या शिक्षकांना संधी आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या वर्गामध्ये आपण जेव्हा अध्यापन करतो तेव्हा आपल्यासमोर अनेक प्रकारचे विद्यार्थी असतात. प्रत्येक विद्यार्थ्याची प्रतिभा ही वेगवेगळी असते. त्यांची कौशल्य आपल्याला विकसित करायची आहे. एखादा विद्यार्थी भाषणामध्ये असतो, एखादा विद्यार्थी चित्रकलेमध्ये असतो, एखादा विद्यार्थी गणितामध्ये असतो. त्यासाठी आपल्या विद्यार्थी वादविवाद मंडळे, गणित मंडळे, भाषा मंडळे, योगा क्लब यासारख्या आपल्याला संस्था, क्लब स्थापन करून विद्यार्थ्याच्या अंगभूत असलेल्या, अंतर्भूत असलेल्या कलागुणांना आपल्याला वाव द्यायचा आहे. कारण आपल्या नवीन एज्युकेशन पॉलिसीचं ध्येय आहे की विद्यार्थ्याच्या अंतर्गत असलेले जे ज्ञान आहे ते विकसित करायचे, त्याला प्रोत्साहन द्यायचं आहे, त्याच्या जिज्ञासुवृत्तीचा आपल्याला सन्मान करायचा आहे, त्याला तंत्रज्ञानाच्या साह्याने आपल्याला शिकण्यास प्रोत्साहन देऊन त्याला आव्हाने देऊन भविष्यामध्ये येणाऱ्या आव्हानाला सामोरे जाणारा सक्षम विद्यार्थी घडवायचा आहे. हे नवीन एज्युकेशन धोरण जे आहे ते भविष्यवेधी शिक्षणाकडे जाणारं एक पाऊल आहे. तेव्हाच तेव्हा ज्ञानपरिवर्तन समाज निर्माण होईल आणि आपला भारत देश जो आहे तो भारत देश जागतिक ज्ञान महासत्ता म्हणून ओळखला जाईल असं सांगितलं. एवढंच का, शिक्षकांच्या व्यावसायिक शिक्षणामध्ये जे आहे ते सुद्धा बीएडचा अभ्यासक्रम हा 4 वर्षाचा असेल. अशा पद्धतीने हे भविष्यवेधी शिक्षणाकडे जाणार नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण पहिले पाऊल आहे. धन्यवाद.
कोरखंडे नवनाथ आहेत का?